The next day.
Good morning friends. Actually late उठली आणि माझा काकाचा जो मुलगा आहे त्याला होळी खेळायची होती. सो आता आम्ही त्याच्यावर होळी खेळतोय. तुम्हाला माझा चेहरा बघून कळतच असेल. सगळ्यांची आंघोळ झाली, मी, तो छोटा आणि आम्ही दोघी तिघी जणी आहेत जे होळी खेळतो त्याच्यासोबत. तुम्हाला दिसेलच.
खाली जा, खाली जा, खाली जा.
हो.
तू नुसतं लावताना फोटो काढ.
आ.
ए, तिला त्याला
त्याला जा, ह्याला जा, त्याला लाव.
ए, धर, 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 शिवाय धर, शिवाय धर. शिवाय धर. शिवाय हे पकड धर. ए, दीदी वाग त्याच्या पुढे.
नाही, ती त्याच्या हातात.
दीदीला लाव, दीदीला लाव, दीदीला. हा, असं.
पप्पाला लाव, पप्पाला. अरे पप्पाला लाव जा, पप्पाला.
नको नको, मी आंघोळ केली.
तो बघ, तो बघ.
तो पण लाव जा.
सगळ्यांनी लावलं. हे घे, हे घे, हे घे, जा, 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 तू पप्पाला लाव, जा, तो.
ए, पाणी दे.
थोडा थोडा टिळा दे.
थांब थांब, मी येतो खाली. चल.
हा.
खाली चल.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मी चाललेले आहे गावात. ॲक्च्युली पालखी आलेली आहे गावात आणि आता गाव घेत म्हणजे गावात घरं घेत आहे.
हे शिवाय तुझी प्रतिक्रिया दे जरा काय.
सो आता बघायला चालेल, चालेल तुम्हाला दाखवते.
हे ब्लॉग चालू आहे.
संध्याकाळी पण खूप मजा असणार आहे. सो संध्याकाळी पण मी तुम्हाला दाखवेन. आणि आता सध्या फक्त जाऊन बघून येते काय काय कसं कसं चालू आहे. चला.
चला.
तर फ्रेंड्स, माझं आवरून झालेलं आहे. जसं की मी तुम्हाला दाखवलं मगाशी, मी बघायला गेली होती काय काय कसं कसं चालू आहे. सो आता पालखी अर्ध्या गावात आली असेल. सो आता आम्ही सगळे चाललो आहोत परत पालखी बघायला, नाचायला, सगळं एन्जॉयमेंट करायला. तर चला माझ्याबरोबर परत तुम्हाला दाखवते कशी पालखी नाचवतात, एन्जॉयमेंट करतात. तुम्ही म्हणजे ह्याच्या अगोदर पण तुम्हाला दाखवलं, बघितलं असेल तुम्ही कसे एन्जॉयमेंट करतात ते. आणि आता मस्त संध्याकाळ झालेली आहे, मस्त सूर्यास्त होईल आता, दाखवते. खूप छान वाटते कोकणातला सूर्यास्त बघायला, म्हणजे एक नशीब लागतं, एक भाग्य लागतं, कारण एवढं खूप छान नेचर आहे आणि एवढं खूप छान सुंदर देखावा दिसतो, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. हे आहे माझं गाव.
A few moments later.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत महाडमध्ये. ॲक्च्युली माझ्या आमच्या आत्याचा आहे ना वाढदिवस आहे उद्या. सो त्याच्या बर्थडेचा केक आणायला चाललोय आता. फ्रेंड्स, अर्धी घरं झालेली आहेत आणि आता इकडनं तर अर्धी घरं झालेली आहेत आणि आता पालखी नाचणार आहे. सो आम्ही नाचवणार आहोत.
आम्ही पण नाचवणार आहे बघा.
हा,
पूर्ण पूर्ण व्लॉग शेवट करते मला, पूर्ण व्लॉग बघा.
शेवट सो शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की बघा. आम्ही सगळे पालखी नाचवणार आहोत, खूप एन्जॉय करणार आहोत.
लांब वा. हाय,
तुम्हाला दाखवते.
सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, Share करा.
Thank you. <laughs> तुम्हाला दाखवते कशी पालखी नाचवतात ते.
आज रात्रभर खूप एन्जॉयमेंट असणार आहे, जागरण असणार आहे, कारण तमाशा होईल, सगळं काही तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू एंडपर्यंत दिसेल. सो प्लीज हा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, ज्यात तुम्हाला खूप मजा येईल.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र. तुझ्या येण्यान ग आई आज सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग, सुखावल गाव ग,
सुखावल गाव आई पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझ, पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग, पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग, नाचत गाजत देव माझा.
नाचून झाली पालखी, तिथे खेडेकर म्हणून आहे त्यांच्या इथे बसलेला आहे.
मला उद्या एका ठिकाणी जायचं आहे पुण्याला.
सो तिथे जागरण होईल सकाळपर्यंत, मग 8 नंतर पालखी बाकीची राहिलेली घरं घेतील.
वहिनीच्या गावी पण नाही जाणार आहे मी, एका ठिकाणी जायचं आहे इथे 8ला मला.
सो आता आम्ही आलेलो सगळे जेवायला, कारण आता जेवायचा टाइम झाला. आणि आता माझी जी आत्या आहे,
त्याच्यात मी पण बोललो किती, त्यात मी पण बोलतोय आणि तू काहीतरी व्हिडिओ कर.
हां हो चालतं, ब्लॉग आहे रे पर्सनल. सो आता जागरण होणार आहे आणि त्याच्यानंतर आता आमच्या आत्याचा बड्डे आहे, सो तोही सेलिब्रेट होणार आहे. सो तोही तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू दिसेलच.
आणि सलोनीचा पण.
वहिनीचा बघ तो,
हां, sorry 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 sorry.
हा बघ जरा कुठं आहे.
So आत्याचं पण आणि वहिनीचा पण असं दोघींचा बड्डे सेलिब्रेट होणार आहे. सो तुम्हाला ब्लॉग थ्रू दिसेलच किती आम्ही मस्ती धमाल एन्जॉय करतो ते.
बघ तो सांगतोय की माझ्या बायकोचा पण बर्थडे आहे.
ह्याच्या बायकोचा बड्डे आहे. सो मी विसरली होती, सो ह्यानी मला आठवण करून दिली.
आणि ही माझी पार्टनर आहे.
हा, ही ह्याची पार्टनर आहे. हो हो.
आम्ही विरोध पार्टी आहे.
चलो जेवायला, चला जेवायला. आज स्पेशल आहे.
ते दाखव.
आत्याने बिर्याणी दिली आहे.
हे दिसायला पाहिजे.
A few moments later.
Birthday celebration
होईल काय तसं रे, होऊन जाईल बर्थडे.
वहिनीचं बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे वहिनीचं.
खाली ठेवू नकोस ग.
मम्मी.
एकटी सलोनी आमच्या.
भाऊला बोलू काय? जा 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 जा.
ए जा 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 जा. तुझी तरी कमी कशाला, जा रे जा.
ए, आला या. मन पकड. ए थांब.
त्यांचं
भाऊ जा. अरे जा.
मध्ये म्हणतील काय नक्की कोणाचं काय असं होणार.
एक तिथे पेट्रोल कोण म्हणून एक ते ह्याच्यावर पेट्रोल दिव्यावर घेऊन पेट्रोल. अबे दिवा नको, दिव्यावर होईल.
व्हिडिओ काढ ना.
हे बाई, करते व्हिडिओ.
ज्ञानेश्वरी झोपली का?
मोरे ग्रुपच्या द्या. मोरे ग्रुपच्या टोप्या देऊ.
नाही नाही, राहू दे राहू दे.
आहेर कुठं जमा करायचंय?
खुर्ची खुर्ची.
आहेर आणलाय ना?
बिना आयराचे सगळे आले इथं.
थांब जरा.
आयराचं मान एकदाच असतो ना, मग आयराचं मान नाही आवडत.
साडू. ओ साडू.
ए, ह्याला सेल नाहीत ना?
ए आहेर आहेर.
ए थांबा इकडे बघा.
आहेर बघा यांचं.
ए लालू का? नको नको तिथे नको.
नंतर नंतर.
ओ लालू का बघ इकडे.
फुलपगुच्छ दिला मी.
फुलपगुच्छ.
आता बघ. ओय.
तुझा आवाज किती आहे?
पैशाचा फुलपगुच्छ.
वा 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 वा.
जास्त दिली होती. हो.
डायरेक्ट नवर देवाला.
आम्ही पेंट घालायला पण विसरलो.
हा, असं असं एकाच्या हातात एक साईडला असं.
वरती चड्डी काढली ना. हे कापायचंय.
म्हणून हात घेतले.
Side, side. Ready?
ए, बस. बस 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 बस.
हे कशाला मग?
आधी हे लाव, आधी हे लाव, मग ते लाव.
चला करू काय स्टार्ट?
काय म्हणायचं?
ए, काय म्हणायचं?
म्हणायचं काय?
हॅपी बर्थडे की happy anniversary?
Birthday.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Sayali. Happy birthday to you.
हा जो गोंधळ आणि गडबड आहे ना, तर ही सगळी तमाशाची गोंधळ आणि गडबड आहे. आमचे सगळे काटेंमधले जे बॉईज आहेत ना, अरे जरा शांत घ्या रे, शांत. तर ही जी काटे मंडळी जी आहेत ते सगळे तमाशामध्ये भाग घेणार आहेत. सगळ्या गवळणी बनणार आहेत. गवळण मावशी आणि छोटे छोटे येतील, सगळे गवळण होणार आहेत. अशा प्रकारे आमच्या गवळणी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवत आहे बघा आमच्या गवळणी, ह्या दोन गवळणी, ही मावशी,
ए, छोटी गवळण.
आणि छोटी गवळण, छोटी गवळण.
शिवाय शिवाय हे बघ, ए युट्यूबवर टाकणार आहे मी. असं कर. चला.
चला, आमचं तमाशा स्टार्ट झालेला आहे आणि आमच्या गवळणी अशा मस्त तयार होऊन मंदिरात बसलेल्या आहेत, अशा सजून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते आमच्या गवळणी.
खूप छान मस्त सुंदर तयार झालेलं आहे. चला, आपण मेन ठिकाणी जाऊ.
हा सर.
काय रे? मागे शेपूट पण आहे. हा, बंदूक घालतो का काय?
बाईक घेऊन टाक, बाईक घेऊन.
बाबू तिकडे गेला. बाबू.
हा, मग मग आपली शानी जाणती गवळण पाहिजे ना.
काय म्हणणं म्हणजे आपल्या हे पोरीने होणार नाही.
नाही होणार का?
नाही होणार. मग एक शानी चांगली पाहिजे गवळण.
हो, मग आपल्या वरच्या आळीची मावशीला बोलायची का?
हा, बोलवा.
अगं ए मावशे, मावशे का?
अगं मावशे, तुला मुताला टाइम भेटला नाही का? अगं तमाशा इकडे उभा राहिला आणि तुला मुताची वेळ झाली तुझी. अगं मावशे, बाजाराचा वेळ झालेला आहे. हा, आपल्याला लवकर निघायचं आहे.
माझ्या हातात आले काठी, मथुरेचा घाट मला चढवल का?
गवळे गावा गेला मरडा झाला, गवळे गावा गेला मरडा झाला, देरा दाखला बाये घरात एकळा.
आवाज कर ना.
गाण्याचा आवाज.
सगळा रेडी झालाय तरी म्हणते काय केलं नाही.
ही किती कोवळी नार, रूप अरुवार, गोमटी भार, देह सुकुमार, सखी साजनी.
ए काकी ते नाही.
ही कशी अनोखा बहर, जळाशी लहर, भिलावे जहर, आठही पहर, खणी खंजिरी.
तर सगळं झालेलं आहे, मीन्स जागरण आहे आता. आता तमाशा झाला, डान्स झालं, सो आता सगळं
आता तुमची ब्लॉगर झाडू मारणार आहे लवकर.
<laughs> हा ग काय तर आता जागरण होणार आहे, because सकाळी 8 वाजता पालखी तिथून नंतर पर बाकीची राहिलेली सगळ्यांची घरं घेणार आहेत. मग त्याच्यामुळे आम्हाला जागावंच लागणार आहे, सगळी तयारी करायची आहे, रांगोळी, मग सगळं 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 आवरायचं आहे, सगळं साफसफाई करायची आहे आणि त्याच्यानंतर मग तयार होऊन पालखी येईल मग आमच्या घरी. सो तुम्हाला हे सगळं ह्या ब्लॉग थ्रू दिसेलच. तर फ्रेंड, आता वाजलेले 4:30 आणि आम्ही आता सगळी तयारी करत आहोत.
मम्मी इकडे
सगळं अंगण धुतलेलं आहे, फुलांच्या पाकळ्या केल्या आहेत. आता डोक्यात जसं जसं विचारतात म्हणजे काय काय कसं असं तसं करायचं, म्हणजे रांगोळी किंवा अजून काहीतरी अशा आयडिया जसं येतील तसं तसं करणार आहोत. आता पाणी तापायची सुरुवात केलेली आहे. आंघोळीला जाऊ, फ्रेश होऊ आणि मग सगळी तयारीला स्टार्ट करू. सो कारण पालखी 8 वाजता निघणार आहे. सो नंतर मग 1-2 घरं घेतल्यानंतर आमच्या घरी येते. सो ती लवकरच येते, त्याच्यामुळे सगळं लवकर आवरावं लागतं.
ए मम्मी.
खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय, खूप धमाल आली, खूप मस्ती केली. आणि आता आमच्या घरी पालखी येणार उद्या. <laughs> सो खूप एक्साइटमेंट आहे. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की जसं की आमच्या गावात जो तमाशा असतो तो खूप वर्षानुवर्ष चालू आहे आमच्या गावात. त्याच्यामुळे खूप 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 म्हणजे त्या गोष्टीचा मला अभिमान वाटतं की म्हणजे ते कंटिन्यू चालू आहे पिढीनपिढी आणि I hope ते अजून पिढीनपिढी पुढे चालत राहावी. कारण आमच्याकडे जसं की आमचा जो छोटी गवळण होती, ज्याचं नाव शिवाय, म्हणजे माझा भाऊच आहे, एकदम छोटा आहे, त्याने पण खूप छान मस्त केलं. तर मला ब्लॉग थ्रू दिसेलच तर त्यांनी कसं खूप छानरित्या मस्त केलेलं आहे. फ्रेंड्स, तयारी झालेली आहे आणि आता आमच्याकडे पालखी येईल एक 10 मिनिटात. तुम्हाला दाखवेन मी कसं असतं. सो मस्त रेडी झालेली आहे. कशी सांगा मग मी कशी दिसते एकदम कमेंटमध्ये नक्की सांगा.
फुलं टाकायची आहेत ना? आपण मग खाली मला सगळं लावलं असतं.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
हर फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची.
डंका वाजे महिमा गाजे, ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी, वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी, वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
तर फ्रेंड्स, आता आमच्याकडून झालेली आहे. आता आम्ही म्हणजे आता ती दुसऱ्या घरात आहे आणि तिथून मग परत एकदा पालखीला नाचवतील आणि मग तिथून मग दुसऱ्या वाडीत घेऊन जातील. तर दुसऱ्या वाडीत घेऊन जायचं टायमिंग काहीतरी 12-12:30चा आहे. सो चला माझ्यासोबत.
तुझ्या येण्यानं ग आई आज सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग, सुखावल गाव ग,
सुखावल गाव आई पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझ, पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग, पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग. नाचत गाजत देव माझा दाराशी येतो, नाचत गाजत देव माझा दाराशी येतो. ढोल ताशा कडाडले सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय रे, देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय रे.
ॲक्च्युली जरा लवकरच हे केलं आहे, मला पण एक्झॅक्ट टाईम माहिती नव्हता. सो आता आम्ही चाललेलो आहेत दुसऱ्या वाडीत. चला माझ्यासोबत, दुसऱ्या वाडीत चाललो आहोत आम्ही सगळेजण.